नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. मित्रांनो, या नागपूर माहूर बस शेड्यूलविषयी माहिती तर तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये मिळून जाईल, परंतु या बसच्या टायमिंगसोबत जे नागपूर किनवट बसचं टायमिंग सांगितलं आहे तो फक्त माहूरपर्यंतचाच सांगितला आहे आणि तिकडून पण किनवट नागपूर बसचा जो टायमिंग सांगितला आहे तो माहूरमधून सुटायचा सांगितला आहे, ना की किनवटमधून सुटायचा. आणि जर तुम्हाला किनवट नागपूर बस शेड्यूलविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर त्याची लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. सोबतच या मार्गावरील जे इतर शेड्यूल आहेत त्याची पण लिंक जी आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. धन्यवाद.
आलू जागर जागर डोंगर माथ्याला गेला लाठी भंडार, दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर रंगून उघड देवी दार. ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर रंगून उघड देवी दार.
DJ Prateek in the mix, in the mix.
डोळा भरून तुझी मूरत पाहिन, मूरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला घुंगऱ्या वाहीन.